Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिकच्या प्रमुख आणि नेहमीच गजबजलेल्या भुजबळ फार्म चौकातील इंदिरानगर बोगद्याजवळ गुरुवारी रात्री 11:30च्या सुमारास एक चकित करणारी आणि संतापजनक घटना घडली आहे. एक मद्यधुंद तरुणीने भर रस्त्यावर अश्लील वर्तन करत नागरिकांना आणि पोलिसांना शिवीगाळ करत धिंगाणा घातलाय. तिच्या हातात कैची देखील होती, त्यामुळे कोणीही तिच्या जवळ जाण्याची हिंमत केली नाही. सदर तरुणीने Maharashtra Police काय करतील बघते मी असे म्हणत police यंत्रणेचा अपमान केलाय. ती भर रस्त्यात अश्लील हावभाव करत होती. बघ्यांमध्ये असलेल्या नागरिकांना देखील तिने अपशब्द वापरून शिवीगाळ केला. हा प्रकार पाहून आजूबाजूचे लोक गांगारून गेले आणि अनेकांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील शूट करत हा प्रसंग social media वर प्रसारित केला. सदर तरुणीने बॅगमधील बाटल्या रस्त्यावरच काढून भर चौकात दारू पिऊ लागली. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये चीड निर्माण झाली. सार्वजनिक ठिकाणी असे वर्तन करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होतीये. तरुणीने आपल्या काही मैत्रिणींना फोन करून घटनास्थळी बोलावलं. काही वेळातच 3-4 तरुणी घटनास्थळी दाखल झाल्या व तिला समजावून घरी घेऊन जाऊ लागल्या. अशा प्रकारचा उघडपणे चाललेला मद्यधुंद तरुणीचा धिंगाणा सुमारे अर्ध्या तासाहून अधिक वेळ सुरू होता. घटनेबाबत बघ्यांनी वेळेत मुंबई नाका पोलिसांना कळवले, मात्र police घटनास्थळी वेळेत पोहोचण्यात अपयशी ठरले. अखेर पोलिसांची गाडी येताना दिसता सोबतच्या तरुणींनी त्या मद्यधुंद तरुणीला पटकन गाडीवर बसवले आणि सर्वजणी घटनास्थळावरून पसार झाल्या. पोलिसांनीही घटनास्थळी पोहोचल्यावर कोणतीही तात्काळ कारवाई केली नसल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या प्रकारामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. सीसीटीव्ही फुटेज, viral video आणि साक्षीदारांच्या आधारे संबंधित तरुणीवर सार्वजनिक शांतता भंग, पोलिसांविषयी असभ्य वर्तन आणि दारू पिण्याच्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई होण्याची शक्यता आहे. याआधीही 2 महिन्यांपूर्वी गंगापूर रोड येथे अशाच एका मद्यधुंद तरुणीने पोलिसांना शिवीगाळ करत पोलिसांना वेठीस धरले होते आणि आता त्यानंतर गुरुवारी रात्री घडलेल्या प्रकारानंतर शहरवासियांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं वर्तन रोखण्यासाठी पोलिसांनी तात्काळ आणि कठोर पावले उचलली पाहिजे, अन्यथा असे प्रकार वारंवार घडतील असा सूर सध्या नाशिककरांमध्ये दिसून येतोय. सागर चौधरी, Aapla Shasan, Nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.